काय तुमचं महिन्याच्या सुरुवातीला पाकिट भरलेलं असतं आणि पंधरा दिवसातच तुमचं पाकिट रिकामं होतं. खूप मेहनत करता आहे पण पैसा हातात टिकत नाही. तर मित्रांनो, चूक तुमच्या मेहनतीत नाही तर पाकिटात असू शकते. वास्तुशास्त्रानुसार एक छोटीशी वस्तू जी तुमच्या घरातच सहज उपलब्ध आहे ती जर तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवली तर तुमचं नशीब पलटू शकतं. काय आहे ती सिक्रेट वस्तू हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बघा, पाकिट किंवा पर्स ही फक्त पैसे ठेवण्याची जागा नाही तर वास्तुशास्त्रानुसार हे माता लक्ष्मीचं घर मानलं जातं. जर हे घर अस्वच्छ असेल किंवा तिथे चुकीच्या वस्तू असतील तर पैसा कसा टिकणार? आज मी तुम्हाला अशा तीन जादुई वस्तूबद्दल सांगणार आहे ज्यापैकी कोणती एक वस्तू तुमच्या पाकिटात ठेवू शकता आणि मग बघा कसा पैशांचा वर्षाव सुरू होतो. चला तर मग पाहूया त्या तीन वस्तू कोणत्या आहेत. नंबर एक, अखंड तांदूळ, त्याला आपण अक्षता म्हणतो. पहिली वस्तू आहे तांदूळ. ज्योतिषशास्त्रात तांदूळ हे शुक्राचं म्हणजे सुख समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. यावर उपाय काय आहे? शुक्रवारी माता लक्ष्मीच्या पूजेतील एकवीस अखंड तांदूळ तुटलेले नसावेत. एक लाल रंगाच्या कागदात किंवा कापडात बांधा आणि ते तुमच्या पाकिटाच्या सिक्रेट कप्प्यात ठेवा. यामुळे अनावश्यक खर्च थांबतील. नंबर दोन, पिंपळाचे पान. दुसरा अत्यंत प्रभावशाली उपाय म्हणजे पिंपळाचे पान. ते फक्त हिरवेगार असावे. यावर उपाय काय आहे? एक पिंपळाचे स्वच्छ पान घ्या, ते पाण्याने स्वच्छ धुवा, त्यावर कुंकवाने किंवा अष्टगंधाने श्री लिहा आणि हे पान पाकिटात ठेवा. जेव्हा हे पान सुकेल तेव्हा ते बदलून नवीन ठेवा. यामुळे पैशांची आवक वाढते. नंबर तीन, गोमती चक्र किंवा कमळगट्टा. तिसरी वस्तू म्हणजे गोमती चक्र. हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि गोमती चक्र हे नेहमी विषम संख्येत असावे, एक, तीन किंवा पाच. गोमती चक्र पाकिटात ठेवल्याने तुमचं पाकिट कधीच रिकामं राहणार नाही. पण थांबा, फक्त शुभ वस्तू चालणार नाही तर आपल्याला काही अशुभ वस्तू सुद्धा बाहेर काढाव्या लागतील. जर तुमच्या पाकिटात औषधे, फाटलेल्या नोटा, जुने बिला आणि कोणत्याही मृत व्यक्तीचे फोटो असतील तर आताच आजच बाहेर काढा, कारण या गोष्टी राहूचा प्रभाव वाढवतात आणि कर्ज वाढवतात. तर मंडळी, यापैकी कोणता उपाय तुम्हाला सोपा वाटला, तांदूळ की पिंपळाचे पान, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा उपाय श्रद्धेने करा, यश नक्की तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि अशाच पैशांना आकर्षित करणाऱ्या टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि तुमचं पाकिट पैशांनी भरलेलं ठेवा आणि आनंदी राहा.